LaxmichyaPavalani या सिरियलच्या आजच्या अपडेटमध्ये आपल्याला असं दाखवणार आहेत की आपली कला तर अद्वैतला सोडून गेलेली आहे आणि आता सहा महिने उलटलेले आहेत या पिरियडला. आता आबा आणि अद्वैत हे मंदिरात गेलेले आहेत आणि आबांच्या सांगण्यावरून अद्वैत त्यांना मंदिरात घेऊन गेलेले आहेत. पण तिकडे आहे सुकन्या आणि सुकन्यासुद्धा अंबाबाईचं दर्शन घ्यायला आलेले आहे. सुकन्या अंबाबाईचं दर्शन घेताना अंबाबाईला म्हणते की मला त्या लोकांची भेट घालून दे ज्यांनी मला हृदय दिलेलं आहे आणि ते हृदय म्हणजे आपल्या कलाचं आहे. तर हे हृदय ज्यांनी डोनेट केलेलं आहे ना त्यांच्याशी माझी भेट करून दे. आणि हे अंबाबाईला बोलते आणि खूप आभार मानते की मला तू पुन्हा जीवनदान दिलेलं आहेस आणि यासाठी मी तुझे खूप खूप आभारी आहे. आता इकडे आबा म्हणतात अद्वैतला की चल ना तू पण मंदिरात, आपण अंबाबाईचं दर्शन घेऊन येऊया. तेव्हा आबांना अद्वैत म्हणतो की तुम्हाला तर माहिती आहे मला यात काडीचाही इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. आता मला अंबाबाईचं दर्शन घ्यायला यायचं नाही आहे, कारण माझ्यापासून तिने खूप महत्त्वाची गोष्ट हिरावून घेतलेली आहे आणि हे मी कधीच विसरू शकत नाही. तो त्यांच्याबरोबर आलेला एक बॉय असतो, त्याला म्हणतो की व्हीलचेअरवरती आबा आहेत आणि तू त्यांना अंबाबाईच्या मंदिरात घेऊन जा आणि मी इथे तुमची वाट पाहतो. आणि हे बोलून तो आबांना जायला सांगतो. यानंतर तो कलाचा फोटो त्याच्या मोबाईलमध्ये पाहत असतो आणि त्याला खूप वाईट वाटतं की अंबाबाईच्या मंदिरात येऊन आम्ही दोघांनी एवढी सगळी पूजा करूनसुद्धा आम्हाला काहीच भेटलं नाही आणि माझी कला माझ्यापासून दूर झाली. हे त्याला आठवून त्याच्या डोळ्यांमध्ये पाणी येतं आणि तेच ते डोळ्यांमधलं पाणी अश्रू पुसत तो तिची आठवण काढत मोबाईलमधून बॅक होतो आणि कोणाला तरी कॉल करतो आणि कॉलवरती तो एक जणाशी बोलत असतो. आणि तेवढ्यातच तिकडे ना सुकन्या मंदिराच्या पायऱ्यांवरून येत असते, खाली उतरत असते आणि अचानक एका बाईचा तिला धक्का लागतो आणि त्या धक्क्यामध्ये ती पटकन चांदेकरच्या अंगावर जाऊन पडते आणि तेव्हाच ती चांदेकरकडे पाहतच राहते. पाहताना मात्र सुकन्याचे डोळे भरून येतात आणि तिला काहीतरी वेगळीच फिलिंग येते. पण अद्वैत मात्र तिला ओळखत नाही आणि ही ओळख त्यांची होईल का, त्याला समजेल का की माझ्या कलाचं हृदय जे आहे ते आपल्या ह्या सुकन्याच्या हृदयामध्ये शिफ्ट केलेलं आहे किंवा तिला डोनेट केलेलं आहे आपण, हे त्याला समजेल का आणि समजेल तेव्हा नेमकं काय होईल, आता हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. कला गेल्याने सगळ्यांनाच खूप वाईट वाटलेलं आहे आणि बऱ्याच लोकांची बऱ्याच लोकांची अशी कमेंट्स आलेली आहे यापुढे आम्ही हा प्रोग्राम पाहणार नाही आणि कलाला तुम्ही पुन्हा घेऊन या. पण खरंच प्रोग्राम हा खूप सुंदर आहे. नवी गोष्ट, नवी नायिका हिच्यासोबत, ही ही नायिका खूप सुंदर आहे आणि हिच्यासोबत आपण हा प्रोग्राम पाहायचा आहे. तर आपल्या कलाने हा प्रोग्राम का सोडलेला आहे आणि तिला काय कारण आहे या प्रोग्राम सोडण्यामागचं, याचेसुद्धा मी अपडेट देणार आहे. तर ते आपण पुढील व्हिडिओत पाहूया.